मुलाला फिट आल्याचा बनाव शिक्षकाचे दोन लाख चोरांनी लांबवले जळगावात फिल्मी स्टाईल चोरी अल्पवयीन मुलाने केलं फिट आल्याचं नाटक मदतीला धावताच चोरट्यांनी केला हात साफ जळगाव जिल्ह्यातील पाचोरा शहरात फिल्मी स्टाईल चोरीची धक्कादायक घटना समोर आली आहे नगर आणि नगर फिल्मी पद्धतीने दोन लाख रुपयांची रोकड लंपास केल्याचे समोर आले आहे एका अल्पवयीन मुलाचा वापर करून मुख्याध्यापकांकडून सेवानिवृत्त शिक्षकाच्या ताब्यात रोकड चोडली गेली हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून पाचोरा पोलिसांनी तपास सुरू केला आहे याबाबत मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक जे डी सी सी बँकेतून एका मुख्याध्यापकाने शाळेतील संगणक खरेदीसाठी आणि बांधकाम शेख खलील शेख यांच्या ताब्यात दिली शेख खलील यांनी रोळकड आपल्या दुचाकीच्या डिक्कीत ठेवली आणि घराकडे निघाले ते घरी पोहचताच त्यांनी आपल्या घराच्या कंपाऊंडमध्ये दुचाकी लावली आणि तेवढ्यात रस्त्यावर एक लहान मुलगा अचानक खाली पडून फिट आल्याचा नाट्यमय अभिनय करू लागला खलील शेख हे तात्काळ मदतीसाठी त्या मुलाकडे धावले त्याचवेळी त्यांची दुचाकीची चावी दुचाकीलाच राहिली होती ते त्या मुलाजवळ गेले असता काही क्षणातच दोन अनोळखी इसम दुचाकीवर तेथे आले त्यांनी शेख खलील यांना मुलाला पाणी द्या असा सल्ला देत त्यांचे लक्ष अधिक विचलित केले शेख खलील घरात पाणी आणायला गेले तेव्हा त्या चोरट्यांनी संधीचा फायदा घेत चोरट्यांनी डिक्कीतील दोन लाख रुपये चोरले त्यानंतर अल्पवयीन मुलासह तिघांनी मिळून सिनेस्टाईल पळ काढला ही संपूर्ण घटना परिसरातील सी टी व्हीत कैद झाली आहे पाचोरा पोलिसांनी अज्ञात चोट्यांविरोधात गुन्हा दाखल केला असून परिसरातील इतर सी सी टी व्ही फुटेज आणि तांत्रिक पुराव्याच्या आधारे आरोपींचा शोध सुरू आहे या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा ब्युरो रिपोर्ट स्टार टी व्ही नाईन पाचोरा जळगाव